तर मंडळी, तर आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत राजगिऱ्याचा शिरा. तर आपण सुरुवात करूया. या ठिकाणी आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम होतीये तोवर आपण यात तूप घालणार आहोत. तर जवळजवळ 2 मोठे चमचे तूप मी या ठिकाणी घालत आहे. तूप चांगलं कडकडीत गरम झालं की आपण यामध्ये हा राजगिऱ्याचं पीठ आहे हे आता आपण चांगलं भाजून घेणार आहोत. चांगलं खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला या ठिकाणी पीठ भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण चांगलं पीठ ज्यावेळेस आपण तयार केलं होतं त्याच्या आधी राजगिरा थोडासा भाजून घेतला होता, त्यामुळे तुपामध्ये भाजायला जास्त टाईम लागत नाही, लवकर परतला जातो. राजगिऱ्याचा चांगला वास सुटू लागला की आपण यामध्ये बारीक किसलेला गूळ घालणार आहोत. 1 वाटी राजगिरा घेतला होता आपण, त्या 1 वाटी राजगिरा घेतला होता, त्यामुळे 1 वाटी किसलेला गूळ या ठिकाणी आपण याच्यात घालणार आहोत. छान व्यवस्थित असं ह्याला मिक्सअप करून घ्यायचं आहे. यात आपण आता गरम पाणी घालणार आहोत, थोडं थोडं घालायचं आहे. त्याला आता अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. महाशिवरात्री स्पेशल राजगिऱ्याचा शिरा आपण या ठिकाणी पाहत आहोत. पाणी जर कमी वाटत असेल तर अजून थोडंसं आपण यात ॲड करू शकतो. मला या ठिकाणी थोडं पाणी कमी वाटत आहे तर आपण यात अगदी थोडंसं ॲड करूया. आता यात हे बारीक केलेले काजू आणि बदाम आहेत, हे आपण घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे इलायची आणि जायफळची पावडर आहे, आपण बारीक याप्रमाणे कुटून घेतलेलं आहे, हे आता आपण यात घालून घेऊया. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत. या ठिकाणी एक वाफ ही निघलेली आहे, बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपला शिरा छान असा तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. तर अशा प्रकारे आपला हा राजगिऱ्याचा शिरा तयार आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी छान असं तूप सुटलेलं आहे याला साईडनी. आता या स्टेजला आल्यावर गॅस बंद करून टाकायचा आहे. तर असा हा आपला महाशिवरात्री स्पेशल असा राजगिऱ्याचा शिरा तयार आहे. धन्यवाद.